नमस्कार, मी प्रवीण सोमवंशी आपल्या सर्वांचं sgpsnews मध्ये सहर्ष स्वागत करतो. बघूया आताची ब्रेकिंग न्यूज.
आज एस.जी. संकुलात 75वा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. माध्यमिक लोकशिक्षण मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सीईओ, त्याचबरोबर प्राचार्य यांची कार्यक्रमाला उपस्थिती. कार्यक्रमाला सैन्य दलातील अंकुश पाचोरे व अविनाश गुरुळे यांची उपस्थिती. देविका रोकडे हिच्यासह 10 विद्यार्थ्यांनी सांगितले प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व. आता बघूया विद्यालयातील प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमाची काही क्षणचित्रे.
तिरंगा ध्वज फडकतो, तिरंगा.
Sir, welcome to the SG Public School premises.
स्वातंत्र्यवीरांना करूया शतशत प्रणाम. स्वातंत्र्यवीरांना शतशत करूया प्रणाम.
Welcome, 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 welcome to all dignitaries. We are fortunate and honored to have with us today as our dignitaries Honorable Madhyamik Lok Shikshan Mandal Chairman, respected Mr. Annasaheb Gadak sir, Vice Chairman, respected Mr. Daulat Raoji Mughal sir, Senior Director, respected Mr. Vijay Appa Gadak sir, Secretary, respected Mr. Rajesh Gadak sir, CEO of our educational organization, Mr. Abhishek G. Gadak sir.
Republic Day is national event when Indians' power, culture and unity are displayed. मी पाहुण्यांना विनंती करते की त्यांनी ध्वजारोहण करावे.
SG Public English Medium Section Singing Group, be ready.
राष्ट्रगीत आणि राज्यगीत याच्यासाठी सॅल्यूट नाही द्यायचं आहे. ध्वजगीत सुरू झाल्यावरती तुम्हाला सॅल्यूटची ऑर्डर दिला जाईल. इसाद राष्ट्रप्रिय भारत इसाद ऊंची आवाज दे. राष्ट्रगीत सुरू कर.
SG Public English Medium Section Singing Group, be ready.
जय हिंद sir. SG Public English Medium माध्यमिक, प्राथमिक एवं जूनियर कॉलेज के सभी छात्र परेड के लिए हाजिर है। कृपया परेड संचालन की अनुमति चाहती हूँ sir.
SG Public English Medium Section student Mughal Yugandhara Yogesh from grade 9 is taking permission of secretary for parade.
SG किड्सचे विद्यार्थी सुद्धा इथे आपल्याला दिसत आहेत. नन्हा मुन्ना राही देश का सिपाही, अशा या छोट्याशा आपल्या भावनेतून आपलं देशप्रेम इथं व्यक्त करताना.
तिरंगी आमचा भारतीय झेंडा उंच उंच फडको, तिरंगी आमचा भारतीय झेंडा उंच उंच फडको, प्राणपणाने लढून आम्ही शान याची वाढवू, शान याची वाढवू.
My name is Samrati Abhishek Gada from Standard 6. Today we are celebrating 75th Republic Day. First, देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. Principal, teachers.
Today is the day to cherish our great nation and feel proud to be a part of it. Wishing you all a glorious Republic Day.
ना पूछो जमाने से कि क्या हमारी कहानी है, हमारी पहचान तो यही है कि हम हिंदुस्तानी हैं, हम हिंदुस्तानी हैं. And we are celebrating our 75th Republic Day.
Having solemnly resolved to constitute India.
गुरोई अविनाश या भारतीय जवानाचं सुद्धा आपल्याला इथे योग लाभला, त्यांचाही यथोचित सत्कार करणं आपलं आद्य कर्तव्य आहे. त्यासाठी मी संस्थेचे सीईओ माननीय अभिषेकजी गडाख सर यांना विनंती करतो की त्यांनी गुळे अविनाश या आर्मी पर्सनचं स्वागत आणि त्याचबरोबर आपल्या तिसरे जे जवान आहेत, जे एक सिव्हिल ड्रेसमध्ये आहे, गडाख विलास यांचा सत्कार प्राथमिक
स्वर्ग से सुंदर देश हमारा, भारत जिसका नाम। धरती अंबर पर्वत नदियाँ है जो इसकी शान। स्वर्ग से सुंदर देश हमारा, भारत जिसका नाम। धरती अंबर पर्वत नदियाँ है जो इसकी शान। हम भारत के रहने वाले, भेदभाव ना जाने, जाति धर्म को छोड़ के सारे आगे बढ़ना जाने। हर कष्टों को दूर करें हम, हो मुश्किल आसान। धरती अंबर पर्वत नदियाँ है जो इसकी शान।